मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आता माढ्यामध्ये पोहोचलेले आहेत. नुकसानग्रस्त भागाची पाहणी मुख्यमंत्री आज करतायत आणि सोलापूरमध्ये माढा तालुक्यात आता ते पोहोचलेले आहेत. नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यावर जा, ग्राउंडवर जाऊन काम करा असे आदेश ज्याप्रमाणे त्यांनी सगळ्या मंत्र्यांना दिलेत त्यानुसार ते स्वतः सुद्धा आता नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सध्या सोलापूरच्या माढा तालुक्यात ते पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे माढा तालुक्यात दाखल झालेत. एकीकडे अजित पवारांनी सुद्धा नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. काय नेमक्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या, इतर नुकसानग्रस्त नागरिकांच्या ते जाणून घेतलेलं आहे. आता मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा Dharashiv दौरा करणार आहेत. तिथलं काय नुकसान झालेलं आहे हे ते जाणून घेणार आहेत. सध्याचे दृश्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे माढा तालुक्यामध्ये पोहोचले तेव्हाची आहेत. अगदी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री फडणवीस इथं पोहोचलेले आहेत. आज माढा तालुक्याच्या दौऱ्यावर ते आहेत आणि हा दौरा आटोपल्यानंतर ते Latur मध्ये सुद्धा जाणार आहेत. तिथेही नुकसानग्रस्त भागाची पाहणी ते करणार आहेत. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी माऊली डांगे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. माऊली, मुख्यमंत्री आता इथं पोहोचलेत, पुढचा दौरा कसा असेल, कुठल्या भागात नेमका जाऊन ते नुकसानग्रस्तांशी बोलणार आहेत, पाहणी करणार आहेत?
अगदी बरोबर आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस झाला आहे. निर्माण झाले. अगदी शेतामध्ये पाणी सगळ्याच्या गेले, शेतात अतोनात नुकसान झालेलं आहे. आता निमगावमध्ये मुख्यमंत्री साहेब पोहोचलेले आहेत आणि तिथून पुढं दारफळ म्हणून जे गाव आहे त्या दारफळ गावामध्ये सुद्धा प्रचंड पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या गावामध्ये मुख्यमंत्री भेट देणार आहेत. आता एकंदरीत आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आभाळ घातल्यासारखं पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचं नुकसान फार झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दौरा केल्यानंतर कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना दिलासा देत आहेत आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या ह्याच्यावरून माऊली पाठीवरून हात कशा पद्धतीनं करत आहेत हेच मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे.
माऊली, यावेळेला मुख्यमंत्र्यांसह आणखी कोणते मंत्री उपस्थित आहेत का, कोणते अधिकारी आहेत का की जे या नुकसानग्रस्त भागाची पाहणी मुख्यमंत्र्यांसह करणार आहेत?
त्यांच्याबरोबर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री कुमार गोरे आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील आहेत, जिल्हाधिकारी आहेत, त्यानंतर तहसीलदार आहेत, पूर्ण प्रशासन त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी पाहणी करणार आहेत.
जी जी अगदी. आणि त्याच्यामुळे आता प्रत्यक्ष मुख्यमंत्री शेताच्या बांधावर जाऊन किंवा पूरग्रस्त भाग जो आहे त्या ठिकाणी जाऊन आता पाहणी करतील, इथल्या नागरिकांशी संवाद साधतील, काय नेमक्या अडचणी येत आहेत हे जाणून घेतील. त्यानंतर ते कशा पद्धतीनं इथल्या स्थानिक प्रशासनाला पंचनाम्यांसंदर्भात किंवा मग शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना मदत मिळण्यासंदर्भात सूचना देतात. याच अनुषंगाने संपूर्ण राज्यभरासाठी नुकसानग्रस्त भागातल्या सगळ्या नागरिकांसाठी काय निर्णय घेतला जातो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर इतर अनेक मंत्री आहेत जे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आता ग्राउंडवर जाऊन काम करतात. म्हणजे जो नुकसानग्रस्त भाग आहे, ज्या ठिकाणी पूर आलेला आहे, ज्या ठिकाणी शेतात नुकसान झालेलं आहे, घरात दुकानांमध्ये सगळीकडे पाणी शिरलंय, नागरिकांना आपलं राहतं घर सोडून दुसरीकडे स्थलांतर व्हावं लागतंय जीव वाचवण्यासाठी, अशा ठिकाणी जाऊन आता ही सगळी पाहणी केली जाते नुकसानग्रस्तांची, त्यांच्याशी संवाद साधला जातोय आणि मग पंचनाम्यासंदर्भात किंवा मग मदत मिळण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना दिल्या जात आहेत. अजितदादांनी सुद्धा सोलापूरमध्ये येऊन पाहणी केलेली होती नुकसानग्रस्त भागाची आणि इथल्या सगळ्या स्थानिकांशी संवाद देखील साधलेला. आणि सध्याची दृश्य आपण बघतोय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे माढा तालुक्यात आहेत, सध्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी ते करतायत.